Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डेली यूजसाठी अतिशय सुंदर न्यू डिझाईनचे सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. या सर्व इयरिंग डिझाईन्स या लाईट वेट आहेत, 1 ते 4 ग्रॅमच्या आतीलच आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा लाईट वेट इयरिंग्स बनवून घ्या. खूपच ट्रेंडी, मॉडर्न आणि स्टायलिश तुम्ही दिसाल. अशा पॅटर्नच्या इयरिंग्स साडीवर, ड्रेसवर खूपच खुलून दिसतात, स्मार्ट लुक देतात. अशा इयरिंग्स तुम्ही डेली यूज करू शकता, कार्यक्रमांमध्ये घालू शकता, बाहेर फिरायला जाताना देखील तुम्ही अशा इयरिंग्स यूज करू शकता. या सर्व न्यू आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. यातील कोणतीही डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. इयरिंग्स थोड्या लाँग हँगिंग पॅटर्नमध्ये आहेत, स्मॉल स्टड पॅटर्नमध्ये आहेत, सुईधागा पॅटर्नमध्ये आहेत, टॉप्स पॅटर्नमध्ये आहेत, काही सिम्पल आहेत तर काही लॉक बाली पॅटर्नमध्ये आहेत. या इयरिंग्स थोड्या स्टायलिश, ट्रेंडी वाटतात आणि दिसायलाही खूपच सुंदर दिसतात. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर अशा स्टायलिश डिझाईनचे घ्या. या सर्व इयरिंग डिझाईन्स लेटेस्ट आहेत, मॉडेल डिझाईन्स आहेत, ट्रेंडी आहेत. असे स्टायलिश कानातले घातल्यावर तुम्ही खूपच यंग, स्मार्ट आणि मॉडर्न दिसाल. आज 24 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 8609 रुपये, तर 22 कॅरेट 1 ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे 7860 रुपये. जर तुम्ही ऑफिस वर्किंग वुमन असाल किंवा टीचर असाल तर प्रोफेशनल लुकसाठी तुम्ही अशा स्मार्ट सुंदर डिझाईनच्या स्मॉल इयरिंग डिझाईन्स ट्राय करा. तुमच्या पर्सनॅलिटीला खूप शोभून दिसतात आणि खूप स्मार्ट आणि सुंदर लुक मिळतो. मॉडर्न, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही असे लाईट वेट कानातले बनवून घ्या, खूप सुंदर दिसाल. खूपच सुंदर आणि युनिक अशा डिझाईन्स मी दाखवलेल्या आहेत, ज्या सर्वच खूप सुंदर आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.